नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी वर्षभरापासून लढा उभा उभा करणारे आणि लढत राहणारे अशा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि बार्शीचे अपक्ष आमदार, मात्र त्यांनी महायुतीत त्यातही भाजपला साथ देणारे आमदार असं त्यांचं सभागृहात नोंद आहे, असे राजेंद्र राऊत यांच्यातील वाकयुद्ध दररोज वेगवेगळी वळणं घेत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊत हा मराठा आंदोलन मोडण्यासाठी मराठ्यातीलच एक आमदार फितुरी करत आहे असा जळजळीत आरोप करत गेली 2-3 दिवस राजेंद्र राऊतांना अगदी शेलक्या शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचा समाचार घेतला आहे. यामुळं <clears throat> Maratha आंदोलनात जरा वेगळं वळण मिळतं की काय अशी स्थिती निर्माण झाली असताना <clears throat> परवा बार्शी तालुक्यातून जवळपास 200-300 वाहनांनी मराठा आरक्षण हवा असणाऱ्या मराठा समाजातील मंडळी थेट अंतरवली सराटीत गेली होती आणि तिथं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्या भेटीत त्या मंडळींनी अगदी ह्याच रविवारी घोंगडी बैठकीसाठी बार्शीत विधानसभा मतदारसंघात चला असाही आग्रह धरला होता. मात्र पूर्वनियोजित कार्यक्रम आणि पुढचं नियोजन यात बार्शीला नक्की येणार, बार्शीत येऊनच मग राजेंद्र राऊतांना त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देणार असं त्यांनी सर्व त्या मंडळींना आश्वासित केलं. त्यामुळं तुर्तास ह्या 8-10 दिवसात तरी मनोज जरांगे पाटील यांचा बार्शी दौरा होईल की नाही हे सांगता येत नाही. इकडं राजेंद्र राऊत ही अगदी दररोज पत्रकार परिषद घेत आहेत, माध्यमांशी बोलत आहेत आणि मनोज जरांगे पाटील हे मराठ्यां समाजासाठी लढतायत की महाविकास आघाडीसाठी हेच समजून येत नाही असं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना उत्तर दिलं आहे. गेल्या महिन्यात शरदचंद्रजी पवार यांचा बार्शी दौरा असताना त्यावेळी तिथं कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी राजेंद्र राऊत यांच्यावर टीका केली होती, त्याला राजेंद्र राऊत यांनी पण उत्तर दिलं आणि राजेंद्र राऊत आज म्हणतात की नेमकं त्या दिवशीपासून मनोज जरांगे माझ्या विरोधात बोलत आहेत, मला टार्गेट करत आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. आता तसं कोणाचं ऐकून कोणावर आरोप करणाऱ्यापैकी आज या वर्षभराच्या आंदोलनात मनोज जरांगे पाटील दिसले नाहीत. मात्र मराठा आरक्षण आंदोलन आणि त्यांच्यावर कुणी काय आवाज उठवला की त्याला त्याचे कपडे सुद्धा अंगावर राहतील की नाही हे न पाहता त्याचा समाचार मनोज जरांगे पाटील घेत असतात आणि तसंच राजेंद्र राऊत यांच्या बाबतीत पण घडलं आहे. राजेंद्र राऊत सरकारचे प्रतिनिधी म्हणून अंतरवाली सराटीत 2-3 वेळेस जाऊन मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी भेट घेऊन सरकारचं म्हणणं काय, आम्हाला काय वाटतं हे त्यांनी सांगितलं. तिथेच त्यांनी त्यांच्या फोनवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला आणि मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बोलणंही घडवून आणलं होतं. पण असं असतानाही <clears throat> Manoj Jarange आपल्या मागणीवर ठाम आहेत, त्यासाठी ते हे करणार हे लक्षात येताच मग आता राजेंद्र राऊत आपली शिष्टाई कामाला येत नाही हे पाहताच त्यांनीही मनोज जरांगेंवरच आरोप करण्यास सुरुवात केली आहे. मनोज जरांगेंवर राजेंद्र राऊत यांनी केलेल्या <clears throat> आरोप आणि त्यांच्याबद्दल काढले पत्रकार परिषदेत केलेले विविध ह्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्रात जागोजागी आमदार राजेंद्र राऊत यांचा निषेध मराठा समाज करत आहे. कुठे त्यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो, कुठे गाढवाच्याच सोबत त्यांचं हे करो, असे प्रकार सुरू झाले. काल धाराशिव शहरातील सकल मराठा समाजात आणि मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेचे गाढवाशी तुलना करत जोडे मारण्याचं आंदोलन केलं. आणि या इथं बोलताना बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं, कुठल्या आमदार राजकीय नेत्यांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा पण देऊ नका, पण आमच्या विरोध काही बोलू नका, असं ठणकावून सांगितलं आहे. राजेंद्र राऊत आता त्यांनी काल <clears throat> विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहून मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी केली आहे. त्याचबरोबर त्यांनी सर्व सर्व पक्षाच्या नेत्यांची मराठा आरक्षणाबाबत आणि मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं की काय अशी आपली भूमिका स्पष्ट करावी असं आव्हान करत त्यासाठी ते येत्या 23 सप्टेंबरपासून बार्शी शहरात सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ठिय्या आंदोलन करणार आहे. आता त्यांच्या या आंदोलनालाही सर्व पक्षीय नेते मंडळी कसा प्रतिसाद देतात, नेमकी काय भूमिका मांडतात हे आज काही सांगता येणार, पण त्यांचं हे ठिय्या आंदोलन ही आता आपली कातडी बचावण्यासाठीचा त्यांचा तो हा उद्योग असणार आहे. कारण या निवडणुकीत राजेंद्र राऊत यांना बार्शीकर निश्चितच माफ करणार नाही असंच एकंदरीत चित्र तयार झालेलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.